मराठी सिनेसृष्टीतील अनेक कलाकार मंडळींनी आपल्या अभिनय क्षेत्रातील कामांसह स्वतःचा व्यवसाय सुरू केला आहे. 2024मध्ये अनेक कलाकार मंडळींनी व्यवसाय क्षेत्रात पदार्पण केलं आहे. अभिनेत्री मृणाल दुसानीस, अनुष्का पिंपुटकर, मेघन जाधव, सई ताम्हणकर, रेश्मा शिंदे, अक्षया देवधर, अपूर्वा गोरे, तेजस्विनी पंडित, प्रसाद लिमये, महेश जाधव अशा अनेक कलाकार मंडळींनी व्यवसाय क्षेत्रात पाऊल ठेवलं आहे. तर आता या यादीत आणखी एका अभिनेत्याचं नाव सामील झालं आहे. नवीन वर्षाच्या मुहूर्तावर laxmichyapaulanni या लोकप्रिय मालिकेतील अभिनेत्याने स्वतःचं रेस्टॉरंट सुरू केलं आहे. स्टार प्रवाह वाहिनीवरील सध्याच्या लोकप्रिय मालिकांपैकी एक म्हणजेच laxmichyapaulanni. गेल्या वर्षी नोव्हेंबर महिन्यात सुरू झालेल्या या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनात स्थान निर्माण केले आहे. अभिनेत्री ईशा केसकर, अक्षर कोठारी, किशोरी अंबिये, दीपाली पानसरे, मंजुषा गोडसे, मिलिंद ओक असे तगडे कलाकार मंडळी laxmichyapaulanni या मालिकेत पाहायला मिळत आहे. मालिकेत ईशाने साकारलेली कला आणि अक्षरने साकारलेले अद्वैत कलाकारांच्या चांगल्याच पसंतीस उतरली आहे. कला अद्वैतची जोडी घराघरात लोकप्रिय झाली आहे. इतर कलाकार मंडळींनी सुद्धा प्रेक्षकांची मनं जिंकली आहे. त्यापैकी एक म्हणजेच अभिनेता ऋत्विक तळवलकर. अभिनेता ऋत्विक तळवलकरने laxmichyapaulanni या मालिकेत सोहम चांदेकरची भूमिका साकारली आहे. यात सोहमने म्हणजेच ऋत्विकने नवीन वर्षाच्या मुहूर्तावर स्वतःचं रेस्टॉरंट सुरू करून व्यवसाय क्षेत्रात पदार्पण केलं आहे. याच संदर्भात व्हिडिओ शेअर केली आहे. व्हिडिओत ऋत्विक तळवलकर म्हणाला, हॅलो नमस्कार मंडळी, आज मी हा व्हिडिओ अत्यंत आनंदाची बातमी देण्यासाठी करत आहे. तर काही दिवसांआधी मी सर्वांना सांगितलं होतं की मी ऑनलाईन रेस्टॉरंट म्हणजेच क्लाउड किचन सुरू करतोय. The misal canteen असं त्याचं नाव आहे. 29 डिसेंबरपासून वसंत विहार ठाण्यामध्ये माझं क्लाउड किचन सुरू झालं आहे. तुम्ही झोमॅटोद्वारे ऑर्डर करू शकता. तसेच वसंत विहारमध्ये राहत असाल तर घरपोच डिलिव्हरी सुद्धा होऊ शकते. तर कॅन्टीनमध्ये मिसळसह असंख्य मराठी पदार्थ तुम्हाला मिळतील. तर तुम्ही सगळ्यांनी नक्कीच आस्वाद घ्या. ऋत्विक तळवलकरचा हा व्हिडिओ अनेक कलाकार मंडळींनी इंस्टाग्राम स्टोरीवर शेअर केला आहे. तसेच अनेक कलाकार मंडळींसह चाहत्यांनी ऋत्विकला त्याच्या नव्या व्यवसायासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. तर अभिनेता ऋत्विक तळवलकरबद्दल तुम्हाला काय वाटते नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.